नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. आज कोणत्या विभागात पाऊस राहील सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे तुम्हाला रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. फक्त तुम्हाला खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर पाहायला गेलं तर मुंबई, दापोली, रत्नागिरीच्या भागात, सिंधुदुर्गच्या भागात आज देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच सांगलीमध्ये शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा होती. सांगली, सातारा, वडूज, कराड, विटा, जत, निपाणीपर्यंत जो भाग असेल याही ठिकाणी आज मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. जोरदार नसला तरी मध्यम स्वरूपाची सुरुवात आज या ठिकाणी होणार आहे, परंतु तुरळक ठिकाणी राहील. तसेच बारामती, इंदापूर, बार्शी, करमाळा, दौंड, जेजुरी, पुणे, खेड, खोपोली, जुन्नर, अहिल्यादेवीनगर, जामखेड, केज, बीड, माजलगाव, परळी, पैठण, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली, चाळीसगाव, मालेगाव, पारोळा, इकडे जळगाव, धुळे असेल, साक्री, नंदुरबार, शिरपूर, नाशिक या ठिकाणी मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच धाराशिव, अकोला, जालना, इकडे परभणी, जिंतूर, हिंगोली, पुसद, लोणार, चिखली, तसेच कारंजा, यवतमाळ, वर्धा, अमरावती या ठिकाणी तुरळक ठिकाणी मध्यम तर एकाच दुसऱ्या ठिकाणी जोरदार सर पाहायला मिळेल. आज थोडंसं वातावरण कमी आपल्याला दिसत आहे. तसेच इकडे यवतमाळ, नागपूरचा जो भाग आहे, वर्ध्याचा भाग आहे, या ठिकाणी थोडासा जोर जास्त राहील. अमरावती, अचलपूर, आर्वी, करंजा, यवतमाळच्या भागामध्ये. तसेच इकडे पाहायला गेलं गोंदिया, भंडारा तसेच गडचिरोलीच्या भागामध्ये थोडासा जोर आज ओसरणार आहे. चंद्रपूरमध्ये देखील थोडासा जोर पावसाचा ओसरणार आहे. लातूरमध्ये देखील चांगला पाऊस पाहायला मिळेल. लातूर या ठिकाणी देखील चांगल्या पावसाची शक्यता आज आपल्याला दिसून येत आहे. परळी, अहमदपूरच्या भागात देखील ही स्थिती आपल्याला दिसून येत आहे. तर रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.